हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, जी आपली वीस तारखेची एस एम एल आलेली आहे सेंटर वाईज, सिटी वाईज, त्याच्याबद्दल आपण थोडंसं डिस्कस करणार आहोत. ओव्हरऑल कट ऑफमध्ये किती फरक पडेल. काही कॅटेगरी अशा आहेत त्या कॅटेगरीला जास्त मोठा फरक नाही पडणार, पण काही कॅटेगरीज अशा आहेत त्या कॅटेगरीला शंभर टक्के फरक पडणार. आणि कोणत्या कॅटेगरी आहेत सेफ झोनमध्ये आणि कोणत्या कॅटेगरी आहेत थोडंसं हार्ड झोनमध्ये, आपण ते पाहणार आहोत ओव्हरऑल. आता आपण काय डिस्कस करणार आहोत, आजचा आपला टॉपिक काय आहे, आज आपण नीट दोन हजार चोवीसच्या वीस वीस जुलैच्या रिझल्टबद्दल डिस्कस करणार आहोत. महाराष्ट्रामधले किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे, म्हणजेच एक ते सातशे स्कोरच्या अंडर किती विद्यार्थी आहेत, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. त्यानंतर आपण Safe Score काय येऊ शकतो ते थोडंसं पाहू आपण. आणि त्यानंतर एक साधारणतः मेडिकलच्या एम बी बी एससाठी, बी डी एससाठी, बी एम एससाठी, बी एच एम एससाठी किती सीट्स आहेत, किती कॉलेजेस आहेत, आपण ते देखील डिस्कस करू या व्हिडिओमध्ये थोडक्यात. आणि शेवटचा काय असेल, जे रिपीट करत आहेत त्या विद्यार्थ्यांना दोन हजार पंचवीससाठी काय चॅलेंजेस फेस करावं लागतील आणि जे रिपीट करतील किंवा फ्रेशर असतील त्यांना काय चॅलेंजेस फेस करावं लागतील दोन हजार पंचवीससाठी, ते ओव्हरऑल आपण सर्व डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, नीट दोन हजार चोवीस वीस जुलैच्या रिझल्टबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये ओनली ऑल इंडियाचे म्हणजे आपल्या महाराष्ट्रातले विद्यार्थी किती आहेत नीटमध्ये, ते ओव्हरऑल क्वालिफाय अनक्वालिफाय किती आहेत आपण ते देखील डिस्कस करू. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये M B B S, deemed मेडिकलचे, बी एम एसचे किंवा बी डी एसचे, बी एच एम एसचे, बी पी टी एचचे, वेटरनरीचे सर्व कॉलेजेस आणि सीट्स किती आहेत ते देखील पाहू आपण. ओके, आणि त्यानंतर काय पाहायचं आपल्याला, रिपीट किंवा जे फ्रेशर विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना काय काय चॅलेंजेस फेस करावे लागतील आपण ते देखील पाहणार आहोत. ओके, सो गाईज, पहिल्यांदा फर्स्ट ऑफ ऑल पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये एक्झाम किती विद्यार्थ्यांनी दिलेली आहे, महाराष्ट्रामध्ये एक्झाम किती विद्यार्थ्यांनी दिलेली आहे नीट दोन हजार चोवीसची, तर आकडा आहे दोन लाख एकाहत्तर हजार दोनशे एकोणसाठ. दोन लाख एकाहत्तर हजार दोनशे एकोणसाठ विद्यार्थ्यांनी नीटची एक्झाम दिलेली आहे दोन हजार चोवीस साठी. आलं लक्षात, हे क्लिअर झालं तुमचं? ओके, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये नीटचे एक्झाम क्वालिफाय किती झालेले आहेत विद्यार्थी, म्हणजे नीटची एक्झाम झाली, आता किती विद्यार्थी यापैकी किती विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत, कशासाठी, bpth कोर्स सोडला, bpth हा कोर्स सोडला, बाकीचे जेवढे आपले कोर्स आहेत ना त्यासाठी किती विद्यार्थी एलिजिबल झालेले आहेत आपण ते पाहू. ओके, एक लाख बेचाळीस हजार सहाशे पासष्ट, किती, एक लाख बेचाळीस हजार सहाशे पासष्ट विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. bpth ची काउन्सिलिंग सोडलं, किती क्वालिफाय झालेले आहेत, किती कोणत्या कोणत्या कोर्ससाठी विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत, हे विद्यार्थी M B B S, B B D S, B H M S, B P पुन्हा बी एम एस, त्यानंतर bds आणि वेटरनरी, युनानी कोर्स वगैरे जे असतील ते, त्यासाठी विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत. ऑक्युपेशन थेरपी आहे, स्पीच थेरपी आहे, या सर्व कोर्सेससाठी विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत. bpth सोडलं तर हे विद्यार्थी इलिजिबल आहेत. ओके, आता किती विद्यार्थी अनक्वालिफाय आहेत, म्हणजे ते क्वालिफाय झाले नाहीयेत. तर एक साधारणतः महाराष्ट्रामध्ये नीटच्या एक्झाममध्ये अनक्वालिफाय विद्यार्थी किती आहेत? एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे एकोणसाठ, एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे चौऱ्याण्णव, सॉरी एक लाख एक एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे चौऱ्याण्णव विद्यार्थी क्वालिफाय झालेले नाहीयेत. फक्त यांना काय करावं लागेल आता, या विद्यार्थ्यांना bpth नाहीतर त्यांची त्यांच्या फार्मसीनुसार जे काय भेटेल ते घ्यावं लागेल, किंवा यामधले काही विद्यार्थी रिपीट पण करतील, फ्रेशर पण असतील, रिपीटर पण असतील, परत रिपीट करतील, ते तुम्हाला नंतर सांगेल काय आहे ते. आलं लक्षात तुम्हाला? समजलं स्टुडंट किती आहेत, क्वालिफाय किती झालेत आणि अनक्वालिफाय किती आहेत, आलं लक्षात? आता सेकंड, आता आपल्याला मेन टॉपिक वरती येतो, सॉरी आता आपण मेन टॉपिक वरती येऊ. काय काय आपल्याला काय डिस्कस करायचे, एक ते सातशे वीसच्या आत किती विद्यार्थी आहेत, एक ते सातशे वीसच्या आत किती विद्यार्थी आहेत, वन बाय वन मी डिस्कस करेल. ओके, फर्स्ट एक ते शंभरच्या आत किती, एक ते शंभरच्या आत ज्या विद्यार्थ्यांना एक ते शंभरच्या आत स्कोर आलेला आहे ते विद्यार्थी आहेत एक लाख एकवीस हजार सत्तर, एक लाख एकवीस हजार सत्तर एवढे विद्यार्थी आहेत. आलं लक्षात? त्यानंतर त्यानंतर काय आहे, शंभर ते दीडशे, शंभर ते एकशे पन्नास किती विद्यार्थी आहेत, चौदा हजार सातशे चौवेचाळीस, चौदा हजार सातशे चौवेचाळीस हे विद्यार्थी आहेत. किती, दीडशे ते एकशे पन्नासच्या आत. ओके, त्यानंतर एकशे पन्नास ते दोनशे चार, एकशे पन्नास ते दोनशे चार किती विद्यार्थी आहेत, अठ्ठावीस हजार सहाशे सत्त्याण्णव, अठ्ठावीस हजार सहाशे सत्त्याण्णव हे विद्यार्थी दोनशेच्या आत आहेत. ओके, त्यानंतर दोनशे ते दोनशे पन्नासच्या आत किती विद्यार्थी आहेत, बावीस हजार एकशे नऊ, बावीस हजार एकशे नऊ दोनशे ते दोनशे पन्नासच्या आतले विद्यार्थी आहेत. त्यानंतर दोनशे पन्नास ते तीनशे, दोनशे पन्नास ते तीनशे अठरा हजार दोनशे दोन एवढे विद्यार्थी आहेत, अठरा हजार दोनशे दोन एवढे विद्यार्थी आहेत दोनशे पन्नास ते तीनशे चार. ओके, तीनशे ते तीनशे पन्नास, तीनशे ते तीनशे पन्नास चार किती आहेत, चौदा हजार नऊशे चौवेचाळीस, चौदा हजार नऊशे चौवेचाळीस विद्यार्थी आहेत. या रेंजमध्ये एक साधारणतः तीनशे तीस तुम्हाला Safe Score वाटेल ऑल कॅटेगरीसाठी, तीनशे तीस. त्यानंतर आपण पाहू एस एम एल ॲक्युरेट आल्यानंतर. आता मी लवकरच एस एम एल काढण्याचा प्रयत्न करेन, कारण की खूप पेजेस आहेत, खूप डिस्ट्रिक्ट आहेत, त्याच्यामुळे एस एम एल प्रत्येक कॅटेगरीची काढायला थोडंसं हार्ड जाणार आहे. त्यामुळे मी जस्ट तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला शंभर टक्के शेअर करू शकेल. ओके, त्यानंतर या ठिकाणी तीनशे तीस बी एम ए साठी बरं का, आणि यावरचे विद्यार्थी एक बी B H M S किंवा bpth किंवा मॅनेजमेंट कोटा, आताच क्लिअर करतो. ओके, यामधले देखील मॅनेजमेंटमध्ये येऊ शकतात. ठीक आहे, त्यानंतर तीनशे पन्नास ते चारशे चार, तीनशे पन्नास ते चारशे चार किती विद्यार्थी आहेत? बारा हजार त्र्याऐंशी, बारा हजार त्र्याऐंशी एवढे विद्यार्थी आहेत. त्यानंतर चारशे ते चारशे पन्नास चार, चारशे ते चारशे पन्नास चार किती विद्यार्थी आहेत? दहा हजार पंचवीस, दहा हजार पंचवीस एवढे विद्यार्थी आहेत. त्यानंतर चारशे पन्नास ते पाचशे चार, चारशे पन्नास ते पाचशे चार किती विद्यार्थी आहेत? आठ हजार दोनशे एकोणचाळीस, आठ हजार दोनशे एकोणचाळीस हे विद्यार्थी आहेत. त्यानंतर पाचशे ते पाचशे पन्नास चार, पाचशे ते पाचशे पन्नास चार सात हजार एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी आहेत, सात हजार एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी आहेत. त्यानंतर पाचशे पन्नास ते सहाशे चार सहा हजार चारशे बावीस विद्यार्थी आहेत, सहा हजार चारशे बावीस विद्यार्थी आहेत. त्यानंतर सहाशे ते सहाशे पन्नास चार चार हजार नऊशे सत्याहत्तर, चार हजार नऊशे सत्याहत्तर विद्यार्थी आहेत. त्यानंतर मेन सहाशे पन्नास ते सातशे चार, सहाशे पन्नास ते सातशे चार दोन हजार तीनशे चौसष्ट विद्यार्थी आहेत, दोन हजार तीनशे चौसष्ट विद्यार्थी आहेत. आणि मोस्ट मेन काय आहे? सातशे ते सातशे वीस चार, सातशे ते सातशे वीस चार दोनशे पाच विद्यार्थी आहेत. किती? दोनशे पाच विद्यार्थी आहेत. लाईक पाचशे पन्नास ते सहाशे, पाचशे पन्नास ते एक साधारणतः सहाशे पन्नासच्या आतल्या विद्यार्थ्यांना थोडंसं टेन्शन आहे की कट ऑफ वाढला आहे, आता काय भेटेल का आपल्याला कॉलेज नाही ओपन आणि एस सी एस टी सोडलं तर. ओके, आता ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये क्लिअर करेलच काय काय तुमचा Safe Score राहू शकतो. यामध्ये एक साधारणतः पाचशे पन्नास ते सहाशेच्या विद्यार्थ्यांनी थोडंसं वेट करा महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन सुरू होईपर्यंत. आतापर्यंत कोणतेही डिसिजन करू नका. तुम्हाला काय करायचंय वाटलंच तर तुम्ही ट्युशन लावू शकता, काय प्रॉब्लेम नाहीये, पण महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन शंभर टक्के करा, त्यानंतरच तुम्ही डिसिजन घ्या की तुम्हाला रिपीट करायचंय का नाही पहिला राऊंड लागल्यानंतर पहिला. ओके, एमबीबीएस साठी बरं का. ठीक आहे, आलं लक्षात तुम्हाला किती विद्यार्थी त्या स्कोर अंडर आहेत ते आपण ते डिस्कस केलेलं आहे. आता लवकरच प्रयत्न करेल मी तुम्हाला एस एम एल काढून देण्याचा आणि त्या वाटलं तर Safe Score सांगेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी. आलं लक्षात. आता एक साधारणतः आपण अगोदर कॉलेज कॉलेज डिस्कस करू आणि त्यानंतर सेफ कॅटेगरी कोणत्या आहेत आणि बाकीच्या कॅटेगरी कोणत्या आहेत आपण ते डिस्कस करू. ओके, तर मेडिकल सीट्स, आता मेडिकलसाठी कॉलेजेस किती आहेत आणि सीट्स किती आहेत. आता हे जे काय सर्व चालू आहे, हे जे काय सर्व चालू आहे, हे जे काय सर्व चालू आहे मेडिकलसाठी आहे, त्या ज्या त्या क्षेत्रामध्ये किती सीट्स आहेत आपण ते पाहू. एमबीबीएस साठी कॉलेजेस आहेत अडुसष्ट, सीट्स आहेत दहा हजार आठशे पंचेचाळीस. एमबीबीएस कॉम्पिटिशन बरं का. सी कॉलेजेस आहेत अडुसष्ट, यावर्षी चार येतील, पण तेवढ्या सीट्स किती चारशे पाचशे वाढतील, जास्त नाहीये. तर एक दहा हजार आठशे पंचेचाळीस या सीट्स आहेत. ओके, bds bds साठी कॉलेजेस आहेत सदोतीस आणि सीट्स आहेत तीन हजार पाचशे सव्वीस, तीन हजार पाचशे सव्वीस. पुन्हा B M S, most of M B B S आणि बी एम एस असतं, कॉलेजेस आहेत एकशे अठरा आणि सीट्स आहेत नऊ हजार दोनशे दहा, नऊ हजार दोनशे दहा. त्यानंतर B H M S, B H M S चे कॉलेज आहेत एकोणसाठ, सीट्स आहेत चार हजार आठशे तीन. त्यानंतर B V S C, B V S C चे गव्हर्नमेंटचे पाच कॉलेज आहेत. या ठिकाणी या यावर्षी एकाहत्तर जागा वाढलेल्या आहेत, म्हणजेच ओव्हरऑल चारशे पंचावन्न सीट्स आहेत बीव्हीएससी वेटरनरीसाठी. ओके, युनानी, युनानीचे कॉलेज आहेत सात, या ठिकाणी चारशे दहा सीट्स आहेत. ओके, त्यानंतर bpth कॉलेज, कॉलेज किती आहेत? त्र्याऐंशी कॉलेज आहेत आणि सीट्स किती आहेत? चार हजार दोनशे साठ, चार हजार दोनशे साठ. आता हे आपण जे पाहिलं कॉलेजचे सीट्स आणि कॉलेजेस किती आहेत, यामध्ये काय काय येणार? डीम्ड युनिव्हर्सिटी येणार, गव्हर्नमेंटचे कॉलेज येणार, प्रायव्हेटचे कॉलेज येणार, ऑल ओव्हर पंधरा टक्के B M S B H M S ते महाराष्ट्राचा प्रायव्हेट कोटा देखील यामध्येच येणार, ओव्हरऑल या सीट्समध्येच येणार. आता सांगतो, नव्याने कॉलेज जरी आले बी एम एस साठी किंवा एम बी बी एस साठी तेवढे जास्त येणार नाहीयेत, एक साधारणतः तीनशे चारशे. ओके, तीनशे चारशे देखील आपल्याला मेन आहेत, पण किती विद्यार्थी शेवटपर्यंत थांबतील ते माहित नाही आपल्याला. आलं लक्षात? ठीक आहे. आता एक साधारणतः आलं लक्षात तुम्हाला कॉलेजचं वगैरे सगळं सांगितलं, सीट्स किती आहेत. आता आपण सेफ कॅटेगरी काय आहेत ते पाहू. हा, सेफ कॅटेगरी एक साधारणतः एस सी आणि एस टी, काय एस सी आणि एस टीच्या विद्यार्थ्यांना तेवढं टेन्शन घ्यायची गरज नाहीये, कारण की एस सी एस टीचा कट ऑफ थोडा मोठा जास्त मार्काने वाढणार नाहीये, एक जास्त ॲव्हरेजमध्ये वाढेल, एक साधारणतः तीस ते पस्तीस मार्काचाच फरक येऊ शकतो. आताच क्लिअर होतो. कोणती कॅटेगरी? एस सी आणि एस टी. ओके, आता सगळ्यात जास्त कॅटेगरीला कोणत्या टेन्शन आहे? एस ई बी सी एक, ओबीसी दोन आणि ई डब्ल्यू एस तीन. रिझन काय आहे? मुलींचे मोफत शिक्षण झाल्यामुळे या कॅटेगरीच्या मुलांना खूप प्रॉब्लेम होणार आहे, कट ऑफ मध्ये खूप प्रॉब्लेम होणार आहे. आता सांगतो तुम्हाला, जे मुली ज्या मुली वेट करत होत्या, आपल्याला पैसे भरायची तयारी नव्हती त्यांची, आता मुलींचे शिक्षण फ्री झाल्यामुळे S E B C, O B C आणि काय म्हणतात त्याला ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना मोस्ट ऑफ खूप मोठी प्रॉब्लेम येणार आहे आणि शंभर टक्के येणार आहे. आताच क्लिअर करतो तुम्हाला, आलं लक्षात? त्यानंतर ओपनच्या विद्यार्थ्यांना तर प्रॉब्लेम आहेच, ओपनच्या विद्यार्थ्यांना तर प्रॉब्लेम आहेच. ॲव्हरेजमध्ये ॲव्हरेजमध्ये एक साधारणतः एन टी वन आणि एन टी टू ची ॲव्हरेजमध्ये आहे आणि व्हीजेचं एक आहे आणि एन टी थ्री म्हणजेच डी डीच्या विद्यार्थ्यांना देखील कट ऑफ हाय जाईल, एन टी डीच्या विद्यार्थ्यांना देखील कट ऑफ हाय जाईल. एक साधारणतः बोललं तर चार कॅटेगरीला थोडा जास्त फरक, थोडा लॉस जास्त नाही होणार, पण बाकीच्या चार कॅटेगरीला आहे ना फरक पडणार आहे, शंभर टक्के फरक पडणार आहे. कट ऑफ हा वाढणार आहे यावर्षी, आताच क्लिअर होतो तुम्हाला. फक्त काही सीट्स कॅन्सल होतात, काही विद्यार्थी रिपीटला जातात, काही जण रजिस्ट्रेशन करत नाहीत, त्यांना भेटणार नाही म्हणून, त्यामुळे जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील ते सेफ झोनमध्ये राहतील. त्यामुळे मी तुम्हाला ओव्हरऑल वारंवार काय सांगतो मी तुम्हाला, महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन करा, एस एम एल येऊ द्या, त्यानंतर डिसिजन घ्या. तुम्हाला रिपीट करायचं आहे, बी एम एस करायचं आहे, बी एच एम एस करायचं आहे, bds करायचं आहे, ते तुमचं डिसिजन राहील. आलं लक्षात? समजलं तुम्हाला कोणत्या कॅटेगरी सेफ आहेत, कोणत्या कॅटेगरी हार्डमध्ये आहेत, म्हणजे टेन्शनमध्ये आहेत. ओके, क्लिअरली सांगतो बरं का मी, आवडेल ना आवडेल मी होप्स नाही देणार खोट्या, जे क्लिअर आहे, जो डेटा आहे तो मी तुम्हाला क्लिअर करेल. एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांना बिलकुल टेन्शन घ्यायची गरज नाही, तुमचा तेवढा मोठ्या मार्काने कट ऑफ वाढणार नाहीये. विजय आणि एन टी एन टी वनच्या पण विद्यार्थ्यांना तेवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. N T two, N T three, O B C, S E B C, पुन्हा ई डब्ल्यू एस आणि ओपनच्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के टेन्शन घ्यावं लागेल, कारण की तुमच्या ह्याच्यामध्ये जास्त कॉम्पिटिशन आहे, कट ऑफ जास्त त्याच्यामध्ये वाढणार. आता सांगतो तुम्हाला या ठिकाणी एस टीच्या विद्यार्थ्यांना का प्रॉब्लेम नाही आहे सांगतो तुम्हाला. मोस्ट ऑफ विद्यार्थ्यांकडे व्हॅलिडिटी नसते, त्यामुळे विद्यार्थी कटतात त्या ठिकाणी. आता सांगतो तुम्हाला, रिझर्वेशन त्यांच्या त्यांच्या सीट्स आहेत, त्यांच्या त्यांनी भरून घेतात. एस सीमध्ये पण तसंच आहे. एस सीला आहे ना सर्व डॉक्युमेंट्स असतात, पण एक साधारणतः जास्त विद्यार्थी पार्टिसिपेट करत नाहीत एस सीचे, म्हणजे जास्त पासआउट होत नाहीये तेवढ्या आकड्यानुसार. आलं लक्षात? त्यामुळे या दोन कॅटेगरीला तर काही प्रॉब्लेम नाही. S T S C S टीच्या विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम नाहीये. आलं लक्षात? ओव्हरऑल समजलं तुम्हाला आज आपण काय काय डिस्कस केलेलं आहे. आता दुसरा टॉपिक काय, आपला दुसरा टॉपिक काय आहे, रिपीट जे विद्यार्थी करत आहेत त्यांना विचार करून करावा लागेल, कारण की त्यांना दोन हजार पंचवीस ची जी एक्झाम आहे ती दोन फेजमध्ये द्यावं लागेल. दोन फेजमध्ये आहे, एक प्री एक्झाम असेल आणि एक फायनल एक्झाम असेल. आता ती कशी आपण थोडक्यात पाहू. ओव्हरऑल मी डिस्कस ते नंतर सांगेल तुम्हाला, कारण की हा हे का करतील माहिती आहे का, एक साधारणतः दोन हजार चोवीसचा पेपर लीक झालेला आहे त्याच्यामुळे. ओके, आणि गव्हर्नमेंट सरकारकडे साधारणतः आठ ते नऊ महिने आहेत हे डिसिजन घ्यायला, काही प्रॉब्लेम नाहीये, त्याच्यामुळे हे येऊ शकतं आणि नव्याण्णव टक्के येईलच. आलं लक्षात? आपण पाहू काय आहे. रिपीट स्टुडंट जे करणार आहेत ते रेडी राहा दोन हजार पंचवीसच्या नीटसाठी. त्यामध्ये त्यांना दोन फेजमध्ये एक्झाम द्यायची आहे, एक प्री एक्झाम आहे, एक फायनल एक्झाम आहे. आता प्री एक्झाम काय आहे ते मी तुम्हाला अगोदर सांगतो. प्री आता या ठिकाणी दोन एजन्सी पार्टिसिपेट करतील. हे पहिले आपली एन टी कंडक्ट करणार आहे. एन टी काय करणार, पेपर आणि पेनच्या मोडनुसार करणार. आपल्या आता जसे आपले चालू आहेत ना, आता जशी चालू होती एन टीची ते ती तशी करणार आहे, ती तशी एक्झाम कंडक्ट करणार आहे. एन टी एचा काही इश्यू नाही आहे, एन टी ए त्याची त्याची एक्झाम करणार आहे. लाईक समजा ना तुम्ही आता दोन्हीमधला फरक सांगतो. अगोदर एन टी ए ही कंडक्ट करेल ते सर्व विद्यार्थ्यांसाठी, हा सर्व विद्यार्थ्यांसाठी. दुसरी काय आहे, फायनल फायनल जी एक्झाम असेल ती S C B S E board किंवा नॅशनल बोर्ड किंवा एम्स साईट ज्यांची जे की पी जीची वगैरे काउन्सिलिंग करतात, ही एजन्सी ऑनलाईन मोड थ्रू करेल बरं का, ऑनलाईन मोड थ्रू करेल. आता ती कशी, आता फरक सांगतो तुम्हाला मी. लाईक समजा एक्झाम्पल पंचवीस लाख विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा दिली पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीसला पंचवीस लाख विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली. आता फक्त या ठिकाणी आहे ना एमबीबीएस बरं का, ही जी एक्झाम होणार आहे कम्प्युटराइज्ड, ही फक्त एमबीबीएसच्या विद्यार्थ्यांसाठीच होणार आहे. लाईक आता सांगतो कसं, पंचवीस लाख विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली, बरोबर आहे. आता पंचवीस लाख विद्यार्थ्यांपैकी एक साधारणतः एक लाख विद्यार्थी, सॉरी एक लाख एक लाख आहे ना एमबीबीएसच्या सीट आहेत ऑल ऑल ओव्हर.
ऑल ओव्हर एक लाख विद्यार्थी आपले एमबीबीएसच्या सीट आहे समजू, ओके, आणि तेवढ्याच आहेत, एक लाख सीट्स आहेत समजा. ओके, त्यानंतर आता लाईक पंचवीस लाख विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली, एक लाख एमबीबीएसच्या सीट्स आहेत, तर एक पाच पाच लाखापर्यंत आहे ना फायनल एक्झाम घेणार, पाच लाखापर्यंत फायनल एक्झाम घेणार. कोणती फायनल एक्झाम घेणार? फक्त पाच लाख विद्यार्थ्याची बरं का, जे की विद्यार्थी एमबीबीएसच्या रेंजमध्ये आहेत, एमबीबीएसच्या रेंजमध्ये आहेत पाच लाख विद्यार्थी. सीट्स किती आहेत? एक लाख. एमबीबीएस साठी काउन्सिलिंग एक लाख सीट्स होणार, पण विद्यार्थी किती पार्टिसिपेट करणार? पाच लाख विद्यार्थी पार्टिसिपेट करणार. म्हणजे उरलेले जे वीस लाख विद्यार्थी आहेत, उरलेले जे वीस लाख विद्यार्थी आहेत ते B M S, government, veterinary, E T C T C कोर्ससाठी असतील. म्हणजे ओव्हरऑल या ठिकाणी काय क्लिअर होते, जसं दोन हजार चोवीसला एवढ्या मोठ्या प्रमाणात स्कॅम झालेला आहे, जरी एनटीएने पहिला प्री एक्झाम घेतली एनटीएने, तरी जी शेवटची एक्झाम असेल ती विद्यार्थ्यांना टफच राहणार, कारण की एम्स वगैरे आहे आणि एमबीबीएसच्या विद्यार्थ्यांना स्टडी केल्याशिवाय पर्याय नाहीये, आता सांगतो तुम्हाला. म्हणून आताच फक्त माझी जस्ट ॲडवाइस असेल, जर तुमची तयारी असेल रिपीट करायची तरच करा, चांगला स्कोर आला असेल तुम्हाला, तुमची रिपीट करायची तयारी असेल तरच करा. जर तुम्हाला चांगला स्कोर आला आहे, इन इव्हन तुम्हाला मॅनेजमेंटनं एखादी सीट भेटत असेल, एमबीबीएस असेल, बीएमएस असेल, bhms असेल, bds असेल, तुम्हाला जे पाहिजे ती ती जर सीट तुम्हाला मॅनेजमेंटमधून भेटत असेल तर डोळे झाकून शंभर टक्के घ्या. दोन हजार पंचवीसचा विचार नका करू, कारण की नवीन एक्सपेरिमेंट तुम्हाला शंभर टक्के हार्ड जाऊ शकते. जर तुम्हाला चांगला स्कोर आला असेल तर शंभर टक्के विचार करा, कारण की रिपीट रिपीट करण्याच्या नादात तुम्ही आहे ना, चांगल्या स्कोरहून खाली स्कोर आला तर तुम्हाला जे पुढच्या वर्षी आहे ना B M S, B H M S ते पण जास्त फीस भरून तुम्हाला घ्यावं लागेल. मॅनेजमेंटचा तर विषय सोडा दोन हजार पंचवीसला, कारण की पुढ पंचवीसची काउन्सिलिंग कोणी पाहिली नाही, आपण पण नाही, जस्ट मी तुम्हाला सांगतो. आणि हे होईलच, कारण की दोन हजार चोवीसचा एवढा प्रॉब्लेम पाहून आहे ना, एक शंभर टक्के गव्हर्नमेंट सरकार फैसला घेणार, दोन फेजमध्ये एक्झाम होणार. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकतात. इन केस माझा नंबर लागत नसेल किंवा बंद येत असेल किंवा बिझी येत असेल तर व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी तुम्हाला उत्तर देईल, पण लेट जर वेळ भेटल्यानंतर, कारण की आता आपली काउन्सिलिंग लवकरच सुरू होईल दोन हजार चोवीसची आपली, त्यामुळे आहे ना मी जे काउन्सिलिंगचे विद्यार्थी आहेत ना त्यांना पर्सनली मला लक्ष द्यावं लागेल, कारण की काउन्सिलिंग फक्त मीच करणार माझ्या विद्यार्थ्यांची, कारण की त्यांचे ॲडमिशन आहेत काउन्सिलिंगसाठी. ओव्हरऑल जे काय त्यांचे रजिस्ट्रेशन असतील, जे काय ऑप्शन फॉर्म असतील ते सर्व मी स्वतः करून देणार, आपल्याकडे कुठल्याही स्टाफ वगैरे ठेवलेला नाहीये, आलं लक्षात. त्यामुळे विद्यार्थ्यांना टेन्शन घ्यायची गरज नाही. ओके, आपल्याकडचे ॲडमिशन काउन्सिलिंगचे सुरू झालेले आहेत, एकदम कमी फीसमध्ये तुम्हाला काउन्सिलिंग घर बसल्या करून दिली जाईल. मोस्ट ऑफ सर्व विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स घ्या. एक साधारणतः किती जे विद्यार्थी इलिजिबल आहेत ते जे विद्यार्थी इलिजिबल आहेत त्यांनी शंभर टक्के फॉर्म भरा. इन केस तुम्हाला बी एम एस मॅनेजमेंटवर भेटू शकतं, bhms पण घेऊ शकतात, bpth तर काय भेटून जाते, आलं लक्षात. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.